जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळेच्या जागेवर कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाने अतिक्रमण करून कंपाऊंड तयार करून त्याला कुलूप लावून शाळेतील मुलीचे शौचालय व शालेय पोषण आहारासाठी लागणाऱ्या नळाचे पाणी बंद केल्याने मुली व महिला शिक्षकांना याचा नाहक त्रास होत आहे. त्यांना पर्यायी बुद्ध विहारातील शौचालयाचा वापर करावा लागत आहे. याबाबत मुख्याध्यापिका ज्योती गौळकर मॅडम यांची म्हणाले की सद्यस्थितीत शाळेकडे दोन आर दोन हेक्टर दोन आर जागा आहे व मुलीसाठी शौचालय शाळेच्या जागेत असताना जाणीवपूर्वक कुठलीही परवानगी अथवा मान्यता न घेता कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या प्रशासनाने विनापरवाना कंपाऊंड बांधून कंपाऊंडला कुलूप लावल्याने महिला शिक्षकेसह मुलींना नाहक त्रास होत आहे. सध्या शाळेत सदुसष्ट मुली आहेत. त्या मुलींनी शौचालयासाठी कुठं जायचं याबाबत त्यांना बोललो असता अरेरावीची भाषा कस्तुरबा गांधी विद्यालय करीत आहे. तात्काळ कंपाऊंड तोडून शाळेची जागा शाळेला देण्यात यावी, अन्यथा वरिष्ठांकडे तक्रारी करणार असल्याचे बोलताना सांग सांगितले. के जी बीचे प्रशासन मुजो मुजोरगिरी करीत आहे. कुणाच्या परवानगीने भिंत बांधली याची चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. जिल्हा परिषद शाळेची इमारत जीर्ण झाली असून ती पाडण्यात येणार आहे. तेव्हा के जी बीची बंद असलेली इमारत शाळा सुरू करण्याची परवानगीसाठी प्रशासनाकडे पाठपुरावा केला आहे. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मोहन लोखंडे, मुख्याध्यापिका Jyoti Golkar, Sayyad P M, Sayyad P N, V S Alane, K D Satpute, B G का Kashide, Shrimati A B Chavan, Shrimati A S Kendre यांच्याशी यांची उपस्थिती होती. पाहूया काय म्हणाले ते.
काय विषय आहे हा सध्या तुम्ही जे
विषय असा आहे की ही पूर्ण जागा जी आहे ती जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा यांच्या अंतर्गत येते आणि आम्ही ह्या जा जागेचे मालक आहोत. पण काही वर्षापूर्वी आम्ही ही कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय पूर्णा यासाठी ही जागा दिलेली होती. त्या समोरचा जो प जिथपर्यंत परिशी केलेली आहे तिथपर्यंतच त्यांची जागा आहे.
हं, हं.
आमच्या शाळेचं मुला मुलींचं शौचालय इकडे आहे आणि ह्यांनी परवा ही भिंत ओढून घेतल्यामुळे, कंपाऊंड वॉल ओढून घेतल्यामुळे, गेटला कुलूप लावल्यामुळे आमचं या दोन्ही शौचालयाचा वापर कर बंद करण्यात आलेला आहे.
हां. हे तुमची परवानगी वगैरे घेऊन ल- बांधली का?
नाही, आम्हाला त्या बाबतीत काहीही पूर्वसूचना दिलेली नाही, नव्हती. आणि याच्यामधून आम्ही जे नळाचं जे कनेक्शन घेतलं ते सुद्धा त्यांनी तोडण्याची भाषा करतायत. त्याच्यामध्ये खटकलं मला आणि हे असं नाही व्हायला पाहिजे. आमच्याच जागेत जर तुम्ही आम आम्हाला वावरू देत नसाल आणि विद्यार्थ्यांना त्याचा जर उपयोग होत नसेल तर काय अर्थ आहे?
विद्यार्थ्यांना त्रास होतो.
नाही, ही भिंत तुम्ही तोडू शकता, अतिक्रमण केलेलं आहे असं म्हणता ना?
हो, पण आम्हाला कल्पना नाही, पूर्वसूचना नाही आहे काही.
हं? तुम्ही तो या बाबतीत नाही या नाही या बाबतीत तुम्ही वरिष्ठ का कळवलं का? तुमच्या जे वरिष्ठ आहे
अजून नाही कळवलं.
अजून कळवलं नाही, पण आता कळवणार आहोत.
तर काय त्रास व्हायला नेमकं?
नळासाठी.
दुरुस्त करून घ्यायचं होतं आणि ह्या सगळ्या ह्याच्यामुळं मुली तिथे जात नाहीत विनाकारण, त्यांना बौद्ध विहाराच्या टॉयलेट बाथरूमचा उपयोग करावा लागतो. आणि मुलींची संख्या माझ्याकडे सदुसष्ट आहे.
तुमची काय मागणी असेल आता?
ही भिंत काढण्यात यावी आणि आमच्या आमच्या ताब्यातील जागा आमच्या ताब्यात देऊन टाकावी. आम्ही तिचा योग्य तो उपयोग करू.
जिल्हा परिषद माध्यमिक शाळेमध्ये जवळपास दोन हेक्टर दोन आर ही जमीन जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळेच्या ताब्यात आहे आणि याच अंतर्गत आमच्या पाठीमागं कस्तुरबा गांधी विद्यालयाची इमारत आहे आणि आमच्या शाळेच्या बाजूलाच कस्तुरबा गांधी विद्यालयाची वसतिगृह आहे आणि वसतिगृहाच्या बाजूला आमचं वस्ती मुलं मुला मुलींचं शौचालय आहे. आणि आता या ठिकाणी भिंत बांधल्यामुळं आमच्या मुलींना स शौचालय साठी जाण्यासाठी, मुलींना म मुतारीसाठी जाण्यासाठी समस्या निर्माण झाली म्हणून, आणि त्याचबरोबर आमचं एक नळ आहे शालेय पोषण आहारासाठी. आम्ही या ठिकाणी नगरपालिकेनं बांधकाम केलं आणि आमचं नळ तोडून टाकलं, त्यामुळं आम्ही पूर्ववत ते नळ त्या पाईपला जोडलं, परंतु कस्तुरबा गांधीचे काही कर्मचारी यांनी सांगतात की ते नळ आम्ही तोडून टाकू. त्यामुळं आम्ही त्यांना सांगितलं की बाबा नळ तोडू नका, आम्ही ते शालेय पोषण आहाराच्या विद्यार्थ्यांसाठी पाण्याची व्यवस्था आहे आणि तुम्ही जर ते तोडला तर आम्हाला समस्या निर्माण होईल. त्यामुळं आम्ही त्यांना परत एकदा सूचना केलो. अशा पद्धती त्यांचं म्हणणं आलं की ही इमारत कस्तुरबा गांधीची आहे, तुम्हाला याच्यातून नळ घेता येणार नाही, असं त्यांचं म्हणणं आलं.
त्यांचं काय म्हणणं आलं त्यांचं? मग आता तुम्ही म्हणता ते ते पेवर ब्लॉकपर्यंत त्यांची जागा आहे,
पेवर ब्लॉकपर्यंत त्यांची जागा आहे आणि त्या अंतर्गतच आमचं मध्ये मुलींचं स्वच्छतागृह पण आहे,
मग त्यांनी हे
आहे ना.
आज कायम स्वच्छतागृह आहे.
मग तुम्ही आता तुमची मागणी काय असेल आता?
आमची मागणी आहे की जे नळ आम्ही टाकलं ते आमचं कायम राहावं आणि मुलींचं स्वच्छतागृह भीत मोकळी करून द्यावी, जेणेकरून त्या मुलींना ते स्व स्वच्छतागृहाचा वापर करता येईल.
दीपाली दीपाली पंडित आहे.
हं.
आम्हाला शाळेमध्ये बाथरूमची व्यवस्था नाही आहे. बाजूला आहे पण गेट बंद आहे म्हणून आम्हाला जाता येत नाही.
तुम्ही कुठं करता आता बाथरूम?
आम्ही बौद्ध विहारामध्ये जातो.
कधीपासून जाता बौद्ध विहारात?
चार पाच महिने.
तुझं नाव काय आहे?
माझं नाव अक्षरा आहे. अक्षरा सुनील पंडित.
शौचालय कुठं आहे तुझं?
बाजूला.
मग ते का तिथे जाता का शौचालयात?
नाही,
का बरं?
ते बंद आहे.
बरं, तू आता कुठं जाता शौचालयाला?
बुधवार.
बरं, थांब,
सलोनी प्रकाश शेगले.
पूर्ण नाव सांग.
सलोनी प्रकाश शेगले, जिल्हा परिषद.
कुठली शाळा आहे तुझी? बरं, या इथं शौचालय आहे का?
हो, माग कस्तुरबा गांधीचा
कुठं आहे? कुठं मागे कुठं? मग आज आता स- सध्या शौचालयाला कुठं जाता?
विहारात.
का बरं?
बंद आहे म्हणून.
कधीपासून बंद आहे ते?
महिने झाले पाच चार पाच.
बरं बरं.
बाबुराव गायकवाड.
हं.
आमच्या इथे शौचालय आहे, मात्र बंद आहे. कस्तुरबा गांधी गेट बंद आहे म्हणून आम्ही विहारात जातो.
बरं, तुम्ही कधी म्हणलं नाही का बाई गेट उघडायला लावा म्हणून?
नाही.
मी चव्हाण आशा बाबाराव, मी इथली परिचय जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळेतली.
बरं.
आमचं पूर्वीचं जे शौचालय आहे ते कस्तुरबा गांधी यांच्या वरांड्यामध्ये आहे.
हं.
त्या वरांड्यावर असल्यामुळे आम्हाला तिथे जायला फार अडचण होते, कारण का त्यांनी कंपाऊंड वॉल करून त्याला कुलूप टाकलेलं आहे आणि चार पाच महिन्यापासून हे अशीच तक्रार होते.
बरं.
तर आम्ही एक पर्याय म्हणून तोपर्यंत म्हणून आम्ही बुद्धविहारामध्ये चाललो, आमचं दुसरं शौचालय होईपर्यंत. तरी आम्हाला एक रिक्वेस्ट आहे की जोपर्यंत आमचं तिकडलं होत नाही पूर्ण, तोपर्यंत इथल्या कस्तुरबा गांधीच्या त्या जिथे शौचालय आहे तिथं जाण्यात येऊ द्यावे.
ठीक.
नाव आहे ज्ञानेश्वर.
हां.
मी अ, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा ते प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्य करते. आता मला या इथे येऊन तरी आता हे पाच वर्ष पूर्ण झाले.
बरं.
पण आमचा कसं आहे, लेडीजचा प्रॉब्लेम आहे. आमचं जे टॉयलेट आहे ते इकडं कस्तुरबाच्या गेटमध्ये त्यांनी कंपाऊंड बांधल्यामुळं आम्हाला तिकडं जाता येत नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला प्रॉब्लेम यायला जायचा, नाहीतर आम्ही तिकडं जात होतो. मग आता आम्हाला ते त्यांनी गेट बांधून घेतल्यामुळं अ, आम्हाला अडचण यायली.
आता कुठे जातात?
आता आम्हाला सध्या विहारात जावं लागत आहे.
बरं सर, विहार नसतात तुम्ही कुठे गेले असता मग?
मग आम्हाला पर्यायच नाही. मग आम्हाला अ, किती अ, म्हणजे सहन करावं लागतं लेडीजला आणि त्याच्यामुळं आम्हाला अडचणी येतात, प्रॉब्लेम येतात.
तुम्ही कुणाकडे तक्रार वगैरे करणार का या बाबतीत?
तर हो ना, जर आमचा जर प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाला तर मग आम्हाला आमच्या अधिकाऱ्यांकडे, बी ओ साहेबांकडे वगैरे आम्हाला आमचं मांडावं लागेल. आमची तक्रार जी आहे ते आमचं काय प्रश्न आहे ते आम्हाला तिथे उपस्थित करावे लागतील. आणि ही आमची अडचण अ, महिलांसाठी तर खूप अ, म्हणजे कसे आवश्यक आहे आणि त्यासाठी आम्हाला खूप अडचण येत आहे.